प्रज्ञावंत वधू-वर सूचक केंद्र महाराष्ट्र यांच्या वतीने राज्यस्तरीय उपवर वधू परिचय मेळाव्याचे आयोजन रविवार 15 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत संबोधी हॉल, भीम टेकडी, अमरावती येथे करण्यात आले आहे. या मेळाव्यात संपूर्ण महाराष्ट्रातून शेकडो उपवर वधू-वर सहभागी होणार आहेत. डॉक्टर, इंजिनियर, वकील, सरकारी सेवेत कार्यरत युवक युवती, उद्योजक, शेतकरी तसेच घटस्फोटित विधवा आणि अपंग अशा सर्व प्रभागातील उमेदवारांचा सहभाग असणार आहे. या परिचय मेळाव्यात स्टेजवर LED स्क्रीनच्या माध्यमातून सहभागी उमेदवारांचे बायोडाटा सादर करण्यात येणार आहेत. तसेच प्रत्येक उपवर वधूवराला स्वतःचा थोडक्यात परिचय देण्याची संधी दिली जाणार आहे. पालकांना प्रत्यक्ष मुला मुलींची पाहणी करता येणार असल्याने योग्य जुळवणीसाठी हा मेळावा उपयुक्त ठरणार आहे. पसंती झाल्यास त्वरित संवाद साधता येईल, त्यामुळे वेळेची बचत होणार असल्याचा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला आहे. याच कार्यक्रमात 1, 2, 3 जानेवारी 2026 रोजी संपन्न झालेल्या विश्वविक्रम मानवंदना कार्यक्रमाच्या आयोजन समिती सदस्यांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात येणार आहे. गेल्या 14 वर्षापासून अमरावतीत अखंड मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन होत असून त्यात योगदान देणाऱ्या सदस्यांचा गौरव केला जाणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
सर्वांना जय भीम. मी कैलाश मोरे. आपणास सांगण्यात अत्यंत आनंद होत आहे की येणाऱ्या 15 फरवरीला राज्यस्तरीय वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन केलेलं आहे भीमटेकडी या ठिकाणी. आज वधूवर परिचय मेळावा, उपवधूवर परिचय मेळाव्याची काळाची गरज अशी आहे की मुलं मुलींचे लग्न विश्वासू लग्न होऊन नाही राहिले. त्यासाठी आज मेळावा घेऊन जर आपण हे चांगलं कार्य करत आहोत, त्यासाठी आमच्या प्रज्ञावंत वधूवर सूचक केंद्राद्वारे आयोजित केलेले 15 फरवरीला उपवर वधू परिचय मेळावा, या परिचय मेळाव्याचा जास्तीत जास्त मुलामुलींनी फायदा घ्यावा, याचा लाभ घ्यावा. कारण आज देशात नव्हे तर पूर्ण ठिकाणी मला जिथपर्यंत माहीत आहे की मुलामुलीच्या लग्नासाठी आईवडील खूप परेशान आहे. तर त्यांची सोय कशी करावी, एकाच ठिकाणी हजारो लोक उपस्थित करून त्याच ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट का आमच्या परिचय मेळाव्यामध्ये एक मोठी LED screen आम्ही लावत आहे. त्यानिमित्तानं सगळ्याला बायोडाटे त्या LED स्क्रीनवर दिसतील आणि सर्वांनी त्याच ठिकाणी आम्ही अशी व्यवस्था केली आहे की ज्या मुलाला मुलगी किंवा मुलाला मुलगी और काय म्हणतात त्याला, मुलीला मुलगा पसंत आला तर त्याच ठिकाणी त्यांची बसण्याची व्यवस्था, त्यांच्या आईवडिलांची बोलण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि तुरंत त्याच दिवशी लग्न जास्तीत जास्त कसे जुळतील याची आम्ही काळजी घेणार आहोत. <clears throat> कारण ते एवढ्या दुरून लोक येतील, पूर्ण महाराष्ट्रातून लोक येत आहे, त्यांची जेवणाची सुद्धा आपण व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने लग्न कसे जुळतील त्याची आम्ही काळजी घेऊ. एवढंच बोलतो, इथंच थांबतो. आमच्यासोबत गुर्देकर सर आहेत, कपिल धवने सर, किशोर भाऊ आणि मी कैलाश मोरे, आम्ही हे आयोजन केलं. महिला टीम आहे मोठी आणि चांगल्या तऱ्हेनं आयोजन आपण केलेलं आहे. त्या ठिकाणी सर्वांनी यावं.